दुपार झाली बा घरी यायला. अय कंस हे केले का नाही? भरे लवकर, आभाळ निघत आहे. कुठे येतं श्रावणीन भैया?
तिकडे अभ्यास करते तिकडे.
हो, काय आणलं त्यांना मस्तपैकी? हो, बिस्किट पुडे, कुरकुरे. हा भैया, श्रावणी कुठे आहे?
श्रावणी इथंच होती.
हो बघ, हो श्रावणीने तुला काय आणलं खायला बघ. हा कुरकुरा आणला श्रावणीला, तिला आवडतो ना. आणि तुला बिस्किट पुढे येतं.
मला का म्हणून आणला कुरकुरा?
अरे तुला खोकला येतोय, डॉक्टर म्हणले खाऊ नको तेलकट. आऊ पुढच्या वेळेस आणीन. हा, श्रावणी कुठे आहे?
श्रावणी मी अभ्यास करीत होता, मला नाही माहित कुठे.
श्रावणी इथं नाही. अय श्रावणी, अय श्रावणी, अय श्रावणी कुठे आहे? भैया कुठे आहे ही? आणि हे का काय पडलंय कुरकुरे? कुणी आणले तिथले? इथे फेकले तर तुम्हालाच माहित नाही. उचले बरं ते. होय रे, हे कुरकुरे आणि ते कुणी आणलेत बघ बरं, दाखव भैया. कुणी आणले तर तुम्हाला काय कसं माहित नाही. इकडून काय आवाज येतोय? कोणाचा आवाज येतोय?
कोण आहे बाई ही?
कुठे?
हो का? गाणं म्हणते.
अय अरे हे कोण आहे? हो कोण आहे ही?
काय माहित?
बघ बरं भाई, हात जाऊन थोडं.
थोडं बघ रे जाऊन बाहेर.
श्रावणीला धरलंय तिने. काय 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 काय? अयो शपथ. आणि आता ते पुरीला कसं सोडायचं? आता काय करावं बा? काय म्हणते मग आता हिलच हिलच घराच्या बाहेर काढावं लागेल बरं का.
तुम्ही इथून.
अय भैया भैया, ती ती गिर गिर बॅट गिर, अय बॅट गिर, अय हंड्रेड हंड्रेड हळूहळू जाऊन तिच्या बाठाडा ते तोला. ऐ पडली खाली, ऐ पडली. चला चला चला, ऐ पळा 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 पळा, ऐ घी लावून घेऊन लावून, चला चला, ऐ चला चला रे, चला चला इथून. काय खरं नाही आता बरं का. चला आपलं.